पाटण तालुक्यातील डाकेवाडी येथील चित्रकार डॉक्टर संदीप डाकवे यांनी कलिंगडावर भारतरत्न डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांची अप्रतिम प्रतिकृती साकारत डॉ.बाबासाहेब आंबेडकरांना वंदन केले आहे. यापूर्वी त्यांनी डॉ.बाबासाहेब यांची रांगोळी, शब्दचित्रे, स्केच, रंगीबेरंगी कागदाचे तुकडे, पेन्सिल इत्यादींच्या माध्यमातून चित्रे साकारली होती. फ्रूट कार्व्हिंग करून कलिंगडावर केलेली बाबासाहेबांची कलाकृती सर्वांचे लक्ष वेधून घेत आहे. ही कलाकृती साकारण्यासाठी त्यांना 2 तासाचा कालावधी लागला आहे. उन्हाळ्यामध्ये कलिंगड सहज उपलब्ध होत असल्याने त्यावर सुरीच्या सहकार्याने कार्व्हिंग करून कलाकृती केली आहे.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.